वाडा–भिवंडी रस्त्यावर धुळीचा अक्षरशः कहर, नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम आणि प्रशासन मात्र अद्याप झोपेत. नमस्कार, आम्ही Mumbai Palghar News. चला पाहूया वाडा–भिवंडी रस्त्याची ही धुळीत हरवलेली अवस्था नक्की आहे तरी काय. गेल्या काही दिवसांपासून वाडा–भिवंडी रोडवर प्रचंड प्रमाणात धूळ उडताना दिसतीये. रस्त्यावरून एखादं वाहन गेलं की मोठमोठे धुळीचे ढग उडतात आणि त्या धुळीतच स्थानिक नागरिकांचं रोजचं जगणं चाललं आहे. या धुळीकणांमुळे लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. खोकला, श्वसनाचा त्रास, डोळ्यांची जळजळ आणि ॲलर्जीच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. एका स्थानिक नागरिकाने सांगितले, सकाळ संध्याकाळ हा मार्ग वापरणं म्हणजे धूळ गिळावं लागतं. नाकतोंड झाकूनही काही फरक पडत नाही. रस्त्याची खोदाई, अपूर्ण डांबरीकरण आणि सतत सुरू असलेली जड वाहतूक यामुळे या रस्त्याची स्थिती दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. रस्त्यावर पाणीफेक न होणं, दुरुस्तीचे काम संथ गतीने होणं आणि योग्य नियोजनाचा पूर्णतः अभाव यामुळे हा प्रश्न आता केवळ त्रासदायक न राहता आरोग्याचा मोठा धोका बनला आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही असा आरोप केला जातोय. स्थानिकांची ठाम मागणी आहे की रस्त्यावर नियमित पाणीफेक, तातडीने दुरुस्ती आणि दर्जेदार डांबरीकरण लवकरात लवकर करण्यात यावं. नागरिकांचा इशारा स्पष्ट आहे, आता प्रशासनाने लक्ष न दिल्यास येणाऱ्या काळात आरोग्याच्या समस्या अधिक गंभीर रूप धारण करतील. वाडा–भिवंडी रस्त्यावरच्या धुळीच्या या कहराला लवकरात लवकर आळा बसतो का आणि नागरिकांच्या आरोग्याची काळजी कोण घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. अशीच स्थानिक पातळीवरील महत्त्वाची बातमी जाणून घेण्यासाठी आमचं पेज ॲर चॅनल फॉलो करा.